महाविकास आघाडीमध्ये दक्षिण सोलापूर मतदारसंघावरनं ठाकरेंची ShivSena आणि काँग्रेसमध्ये कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. दक्षिण सोलापूरच्या जागेवर ठाकरेंच्या शिवसेनेने दावा ठोकल्यामुळे काँग्रेसच्या गोटामध्ये देखील अस्वस्थता पसरलेली आहे. पाहूयात. दक्षिण सोलापूरमध्ये मविआत रस्सीखेच. दक्षिण सोलापूरच्या जागेवर ठाकरेंचा दावा, काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. जागा वाटपाच्या चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीत दक्षिण सोलापूरच्या जागेवरनं कुरबुरी पाहायला मिळते. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर ठाकरेंच्या शिवसेनेनं दावा ठोकलाय. Sanjay Raut आंनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शिवसेनेची मशाल विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलंय. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या Praniti Shinde यांना दहा हजारांचं मताधिक्य मिळालं. काही दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या काँग्रेसच्या विभागीय बैठकीत खासदार Praniti शिंदेंनी दक्षिण सोलापूर मतदारसंघ काँग्रेसकडे ठेवण्याची मागणी केली होती. Sanjay Raut आंनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात माजी आमदार रविकांत पाटील यांचे पुत्र अमर पाटलांना तयारीला लागण्याचे आदेश दिले. त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी काय करायचं असा सवाल काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी उपस्थित केला.
दक्षिण हा पारंपरिक कैलासवासी शिवधरांना, कैलासवासी कमळे गुरुजी, कैलासवासी आनंदराव देवकते साहेब ते तर मिनिस्टर होते आणि शिंदे साहेबांनी तिथून इलेक्शन लढवली. दक्षिणने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांना त्यांनी निवडून दिलं. तर दक्षिण हा पारंपरिक काँग्रेसचा असल्यामुळे तो मतदारसंघ आम्ही सोडणार नाही आणि तिथं आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे.
सोलापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेसकडनं एकोणीस जणांनी निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं पक्षाला कळवलंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरेंच्या शिवसेनेला हा मतदारसंघ सुटल्यास या मतदारसंघात सुद्धा सांगली पॅटर्न होणार असल्याचा अंदाज राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला आहे.
निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, बंड होणार आहे आणि निकाल अतिशय धक्कादायक लागू शकेल अशी स्थिती आहे. इथे जरी युती आघाडी झाली नाही तर याचा राज्यातील निवडणुकीवरही परिणाम होऊ शकतो. जसं सांगलीत लोकसभेच्या वेळेला आपण बघितलं, त्याची पुनरावृत्ती या दक्षिणमध्ये होते की काय असे असं एकंदरीत दिसतंय.
माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दोन हजार तीन साली दक्षिण सोलापूर मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. त्यावेळी शिंदे हे maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा झाले होते, हे विशेष आहे. Sanjay Raut आंनी शिवसैनिकांना तयारीला लागण्याच्या सूचना केल्यानं काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. जागा वाटपात हा मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
Zee चोवीस तास.